आता हा प्रवाह सुरू झालेला आहे आजपर्यंत जे मत चोरी करून तिकडे बसले त्यांना असं वाटत होत की त्यांची चोरी पण पकडू शकणार नाही पण चोरी चोरा सकट आपण पकडलेली उभारी देण्यासाठी यवतमाळ गायकवाड पूर्वीचे ते शिवसेनेचे आहेत आणि या भारतीय जनता पार्टीच्या कामकाजाला कंटाळून या पद्धतीने या महाराष्ट्राच्या

आपण शिवसेनेत आलेला आहात आता हा प्रवाह सुरू झालेला आहे आजपर्यंत जे मत चोरी करून तिकडे बसले त्यांना असं वाटत होत कि त्यांची चोरी कोण पकडू शकणार नाही पण चोरी चोरात सकट आपण पकडलेली आणि आता चोरांना हद्दपार करण्यासाठी काही आपण जे म्हणाला की सर्व मराठी माणसं आणि त्या मराठी माणसांबरोबरच जे अमराठी आहेत ते, ते, ते सुद्धा एकत्र आलेले आहेत आणि येत कारण कोणाला हुकूमशे नकोय आपला महाराष्ट्र म्हणजे काय आहे महाराष्ट्र आलात मला सर्व चॅनेलच्या समोर तुम्हाला प्रश्न विचारतो तुम्हाला काही खोके बिके काही मिळाले का <laughs> काही घात द्या तुमच्या मागे कोणती एजन्सी काय नाही कारण शेवटी लालूच दाखवून घेतलेली माणसं आणि घाबरून जे पक्षांतर करतात ते कट्टर उद्दिष्टाने शिवसेनेमध्ये येत आहे मी भारतीय जनता सर्वच आज एक विनंती करतोय की आपण काय करत आहात आणि कोणतं विष पोसत आहात याच्याकडे एकदा नीट डोळे उघडून बघा आणि इतिहासामध्ये आपण या पापाचे धनी म्हणून आपली नोंद होऊ देऊ नका हीच त्यांना मी दिवाळीच्या निमित्ताने शुभेच्छा आणि एक नम्र विनंती करतो बाकी जास्त काही आता मी भाषण करण्याची आवश्यकता नाही तसं नाशिकमध्ये एकदा येऊन गेले नाशिकमध्ये पुन्हा येईल पुन्हा मी नाशिकमध्ये पुन्हा येईल